सोलापूरच्या विकासाच्या दिशेनं महत्त्वपूर्ण पाऊल. खासदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूरच्या विकासाच्या दिशेनं आणखी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललंय. सोलापूरमध्ये अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थान एम्स उभारण्यासाठी त्यांनी केंद्रीय आरोग्यमंत्री जगतप्रकाश नड्डा यांना पत्र पाठवून मागणी केली आहे. प्रणिती शिंदे या खासदार झाल्यापासून सोलापूरच्या विविध विकास प्रकल्पांवर सातत्यानं लक्ष केंद्रित करत आहेत, ज्यात विमानतळ विकास, रेल्वे सुविधांचा विस्तार, युवकांचे प्रश्न आणि शेतकऱ्यांचा वीज, पाणी, हमीभाव यांसारखे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी दिल्ली दरबारी पाठपुरावा सुरू केलाय. त्याचप्रमाणे आता त्यांनी सोलापूरसाठी एम्सची मागणी केली आहे. खासदार प्रणिती शिंदे यांनी केंद्रीय आरोग्यमंत्री नड्डा यांना लिहिलेल्या पत्रात म्हटलेलं आहे की सोलापूरची भौगोलिक स्थिती आणि लोकसंख्या पाहता सोलापूर जिल्ह्यासह आजूबाजूच्या जिल्ह्यातील नागरिकांना आरोग्य उत्तम सुविधा मिळणं गरजेचं आहे. यासाठी सुविधा सोलापूरमध्ये एम्ससारख्या अद्ययावत रुग्णालयाची आवश्यकता आहे. सोलापूर हा पश्चिम महाराष्ट्रातील शैक्षणिक, औद्योगिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या एक महत्त्वाचा जिल्हा मानला जातो. सोलापूर शहरात लोकसंख्येची घनता अधिक आहे. शिवाय ग्रामीण भागात आरोग्याच्या सोयी सुविधा उपलब्ध होत नाहीत. त्यामुळे विविध आजारांवर उपचार करण्यासाठी नागरिकांना शहरात धाव घ्यावी लागते. या पार्श्वभूमीवर सोलापूरमध्ये एम्सची स्थापना होणं एक गरजेची बाब असून लाखो रुग्णांना याचा फायदा होणार असल्याचं शिंदे यांनी पत्रात म्हटलंय. आरोग्य सेवांच्या उभारणीसाठी एम्स सारख्या अत्याधुनिक रुग्णालयांची आवश्यकता असल्यामुळे शिंदे यांनी संसदेत सोलापूरसाठी ही मागणी उपस्थित केली आहे. सोलापूरच्या आरोग्य व्यवस्थेची सुधारणा आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीनं उच्च दर्जाचे उपचार उपलब्ध होण्यासाठी हे पाऊल महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच महाराष्ट्र सरकारनं सोलापूरमध्ये एम्स उभे राहण्यासाठी मदत करण्यास तयार आहे. त्यामुळे सोलापूर हे एम्स प्रकल्पासाठी योग्य ठिकाण ठरेल, असंही शिंदे यांनी आपल्या पत्रात नमूद केलंय. दरम्यान मागील 10 वर्षात सोलापूरचे विकास कामं बऱ्याच प्रमाणात रखडली होती. भाजपच्या खासदारांकडून सोलापूरच्या विकासासाठी फारसे प्रयत्न झाले नाहीत असा आरोप होतोय. मात्र प्रणिती शिंदे यांनी खासदार पद मिळाल्यापासून सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी सातत्यानं प्रयत्न केले. त्यांच्या या पाठपुराव्यामुळे सोलापूरच्या विकासाला नवी दिशा मिळणार आहे. त्याचप्रमाणे एम्स रुग्णालयाच्या खासदार शिंदे यांनी केलेल्या मागणीवर केंद्र सरकारकडून सकारात्मक प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा सोलापूरकरांनी व्यक्त केली आहे.